आदित्य नमस्कार, तुमचं Marathi Cineyugमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
माझा पहिला प्रश्न असा असेल की अ, या चित्रपटाची कथा आणि पूर्णतः म्हणजे बांधणी जी आहे ती तुम्ही सांगितलेलं आहे की अ, नाटकावरून घेतलेली आहे. तर हे नाटकाचं नाव काय आहे आणि त्याचं रूपांतरण करताना काही काही चेंजेस करावे लागले का?
हां, या नाटकाचं नाव अलीबाबा आणि चाळीशीतले चोर असंच नाटक होतं. ते प्रायोगिक आणि व्यावसायिक दोन्ही रंगमंचावरती झालं होतं, चांगलं गाजलेलं होतं. गंमत अशी झाली की ज्यावेळेला आमचं करायचं ठरलं की आपण नाटकावरती चित्रपट करूया. आता नाटकामध्ये जनरली गंमत अशी असते की संवादात असतात, त्यामुळे दृश्य माध्यमाला जे लागतं घटना त्या तशा अर्थाने नाटकात कमी होत्या किंवा नसतात जनरली. तर त्याचं माध्यमांतर करायचं तर काय करता येईल म्हणून मी बेळ्यांना ज्या वेळेला विचारलं की आपल्याला याच्यावर चित्रपट करायचा आहे, तर ते म्हटले की बरं ठीक आहे, मी जरा विचार करतो. आणि एक पंधरा दिवसांनी त्यांचा फोन आला की ये जरा भेटूयात. म्हटलं हे हो म्हणतायत नाही म्हणतायत. तर गेल्यावरती त्यांनी माझ्यासमोर ते स्क्रिप्टच ठेवलं होतं. आणि गंमत अशी आहे की हे लेखकासाठी कुठलेही अत्यंत अवघड असतं, आणि कारण त्या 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 माध्यमातून तो व्यक्त होत असतो कुठलाही लेखक, त्यामुळे विचारसरणी तशी झालेली असते किंवा चिंतन त्या माध्यमातूनच झालेलं असतं. त्यामुळे नाटकाची पूर्ण तोडमोड करून पूर्ण नवीन माध्यमातून तीच गोष्ट वेगळ्या पद्धतीने सांगायची याच्यासाठी फार लेखक फार सक्षम लागतो आणि तितकाच तो ओपन लागतो, मनाने तो मोकळा लागतो.
हम्म,
बेळ्यांची गंमत ही आहे की त्यांचा ह्युमर त्यांनी तोच ठेवला आहे, भाषा तीच आहे, पण त्यांनी दृश्य परिणाम येईल अशा पद्धतीने चित्रपटात त्याचं रूपांतर केलं. त्याचं रिअरेंज करणं जे म्हणतो आपण त्याला सीन्सना, ते फार देखणं केलं होतं.
हम्म,
मग पुढे आम्ही काही अजून त्याच्यात काय करता येईल, दिग्दर्शकीय काही गोष्टी मला ज्या वाटत होत्या त्या असं आम्ही डिस्कस करून केलं. पण मूळ साचा आणि मूळ ढाचा हे दोन्हीही एक बदलून आणि एक त नवीन तयार करून फार सुंदर पद्धतीने त्यांनी स्क्रिप्ट केलं होतं.
हम्म. आणि जेव्हा जेव्हा आपण विचार करतो नाही का जनरेशन गॅपचा, तर ते किती जुनं नाटक होतं आणि जेव्हा आपण या जनरेशनमध्ये करायला जातो तेव्हा त्यात काही बदल करावे लागतात का? कारण की बऱ्याच गोष्टी चेंज झालेल्या असतात.
अगदी अगदी खरं आहे. आणि हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं कारणच हे आहे की हा चित्रपट करायचं कारणच हे होतं मुळात. बऱ्याच वेळेला आमचं असं व्हायचं, आता हे नाटक बंद होऊनसुद्धा बारा तेरा वर्ष झाली आहेत, जास्तच झाली असतील कदाचित.
एक जनरेशन बेसिकली झालंच आहे.
तर त्यावेळचा आम्ही कित्येक वेळेला त्या नाटकातले रेफरन्सेस, त्यातले कोट्स, त्यातली वाक्य अशी आठवून आमच्या आमच्यात किंवा सगळ्यांमध्येच नाट्यवर्तुळातच बऱ्याच वेळेला त्याचे रेफरन्स दिले जातात, ते हसलं जातं. आणि गंमत अशी लक्षात आली की आमच्याबरोबरची जी तरुण मुलं होती, म्हणजे नवीन जनरेशनमधली असतील, असिस्टंट्स असतील, टीममधली, ते सगळेजण म्हणायचे की तुम्ही हे म्हणता हे इंटरेस्टिंग आहे, पण हे काय आहे, आम्ही बघितलेलं नाही आहे नाटक. आणि मग असं लक्षात आलं की आपल्याला जो आनंद मिळालेला आहे तो ह्या जनरेशनला मिळालेला नाही आहे, कारण नाटक ही सर्व काळ राहील अशी गोष्ट नसते, त्याचा त्याचा एक पिरियड असतो. मग त्याच्यातून हा विचार आला की आपण याचा चित्रपट केला तर हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचेल. आता हे करताना गंमत अशी आहे की दर पाच वर्षांनी पिढी बदलते, टेक्नॉलॉजी बदलते, सगळ्या गोष्टी बदलत असतात, तुमची एक्सप्रेशन्स बदलतात, विचारसरणी बदलते. त्यामुळे आत्ताच्या काळात हे कन्व्हर्ट करताना काय काय चेंजेस करायचे आहेत. तर गमतीचा भाग असा आहे की गाभा कुठेच बदलावा लागला नाही, कारण माणूस तोच आहे, माणसाची इन्सिक्युरिटी तीच आहे.
करेक्ट.
म्हणजे जे बदलावे लागले ते कदाचित आपण त्याला टर्मिनॉलॉजी जी म्हणतो ना ती लँग्वेजमधली बारीक बारीक तेवढी आणावी लागली. तंत्रज्ञानाने फर पडलेला फरक जो आहे ज्याचा वापर करता आला, म्हणजे तुमचं कॅमेरा किंवा व्हिडिओ कॉलिंगपासून ह्या ज्या गोष्टी आता टेक्नॉलॉजीने फरक पडला आहे त्याचा उलट एका दृष्टीने वापर करता आला चित्रपटामध्ये. पण हे फार करताना लक्षात आलेली महत्त्वाची गोष्ट अशी होती की याच्यात मूळ गाभ्याला कुठेच हात लावावा लागत नाही, याचं कारण माणूस तसाच आहे. म्हणजे हे फक्त चाळीशीतलं जरी असलं तरी आज विशीच्या मुलांनाही ते रिलेट होईल, कारण ती पिढी एक जनरेशन पुढे आली आहे. त्यामुळे पंचवीस ते तीसच्या मुलांना आता जे पूर्वी चाळीशीतले प्रॉब्लेम होते ते आता पंचवीस तीसमध्ये येत आहेत.
बरोबर.
आणि दुसरं असं आहे की ते संपूर्णपणे एक मेटाफर आहे. त्याचं आपण चाळीस हा त्यांचा फिजिकल नसून मेंटल ब्लॉक आहे चाळीशी हा, आणि त्यामुळे तो जास्त रिलेट होतो किंवा तो तसाच राहिला आहे वर्षानुवर्ष.
आणि आणि जेव्हा नाव ठरवलं गेलं अलीबाबा चाळीस चोर, हे आपल्याला ही कथा माहिती आहे, बरोबर आहे.
माहिती आहे, बरोबर आहे.
तिथे खूप सारं बेसिकली खजिन्यासाठी सगळं चालू आहे, बरोबर आहे.
हो, सगळं चालू आहे.
तर इथे हा रेफरन्स, तो रेफरन्स कसा या गोष्टीमध्ये आणला गेलेला आहे?
अगदी खरं सांगायचं तर तो संपूर्ण चित्रपट चित्रपटभर पसरलेला आहे. म्हणजे एक वाक्य म्हणून केलेलं नाही. मूळ नाटकाचं नावही तेच होतं, त्याच वेळेला त्यांनी ते नाव ठेवलेलं होतं.
हां.
आणि आमचं खूप त्याच्यावरती चर्चाही झाली की चित्रपट करताना अशा पद्धतीचं नाव ठेवलेलं चालेल का, मोठं नाव चालेल का, कन्फ्युजन करेल का, पटकन म्हणता येईल असं नाव आहे का.
हां. बरोबर, बरोबर.
तर ती फ्रेजच इतकी कॉमन आहे अलीबाबा ही, अलीबाबा आणि चाळीस चोर, पण याला आपल्याला वेगळा विचार करावा लागत नाही, म्हणावा लागत नाही. आणि ते कन्सेप्च्युअल टायटल असल्यामुळे तेच कॅरी करायचं ठरवलं आम्ही, कारण खरंच आपल्या मनातला अलीबाबा आणि आपल्या मनातले चोर याच्यावरतीच भाष्य करणारा हा सिनेमा आहे.
आणि हे काही मिड लाईफ क्रायसिस बद्दलचं आहे का? कारण की हे बघा, अ, हे जे फिजिकल अट्रॅक्शन आहे ते सतत असतं, राईट?
सगळ्याच वयात असतं, बरोबर आहे.
ट्वेंटीजमध्ये, थर्टीजमध्ये, फोर्टीजमध्ये.
हो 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 हो.
तर हा त्याच्यावर काही भाष्य करणारा सिनेमा आहे का? की
हा सर्वच गोष्टींवरती भाष्य करतो. म्हणजे मिडलाईफ क्रायसिसमुळेच खरं तर निर्माण झालेला हा प्रश्न आहे की अशा वयाच्या टप्प्यावर ही सगळी मंडळी आहेत की तोच एक स्वतः क्रायसिस आहे, तोच एक स्वतःचा स्वतः प्रॉब्लेम आहे की आपलं वय आपण आता वयाच्या अशा टप्प्यावर आहोत की आपल्याला पुढे जाताना मागचंही दिसतंय खूप आणि पुढचं काही कळत नाही आहे.
हां. हम्म.
सो तीच गंमत आहे आणि त्या सगळ्यावरतीच तो भाष्य करतो. आणि मग आपण पुढच्या जगण्याकडे कसं बघावं आणि आपल्या नात्यांकडे कसं बघावं, म्हणजे खरं तर हा एक आपण काय म्हणू थांबा आहे, विसावा आहे हा वयाचा टप्पा, की जिथे तुम्ही रिव्हिजिट करू शकता आयुष्याला आणि झालेल्या चुकांना तुम्ही दुरुस्त करू शकता किंवा नवीन नवीन काहीतरी करण्याची तुमच्याकडे उमेदही निर्माण होते.
हम्म. अच्छा. आणि प्रेक्षक, सध्याचा प्रेक्षक कसा आहे, तो तरुण वर्ग आहे, पस्तीशीच्या आतले सगळे आहेत, तर त्यांना कसा हा सिनेमा रिलेट करू शकेल?
हो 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 मी तुम्हाला अगदी अगदी खरं आहे.
कारण की महत्त्वाचं तिथे असतं, राईट? जेव्हा आपण सिनेमा बघतो तेव्हा आपल्याला प्रेक्षक विचार करावा लागतो की हा कोण बघेल चित्रपट. आणि जेव्हा चाळीस आपण तुम्ही नावातच ठेवता चाळीशीतले चोर, तेव्हा तो लिमिट होतो का? <chuckles>
अगदी खरं आहे. कारण काय होतं, आपल्याकडे एक इमेज आहे चाळीसची, की चाळीशीमध्ये आपल्याकडे म्हाताऱ्यापणाकडे जाणारा झुकलेला लुक अशी पूर्वी इमेज असायची की चष्मा लागलाय, केस पांढरे झालेत, जरा वाकलाय, पोट सुटलंय. तुम्ही गंमत बघितली असेल तर दृश्य जर बघितलं, विषय तर हा पंचवीस तिशीला कनेक्ट होतोच होतो हा प्रॉब्लेम आणि हे, कारण ती जनरेशन आता मोठी झाली आहे त्यामुळे.
हम्म, हम्म.
पण दृश्य जर बघितलं तर आता आपल्या आजूबाजूला चाळीशीतला मुलगा हा तरुणच दिसतो, चाळीशीतले आईबाप हे यंगच दिसतात आणि तोच सगळा लुक की त्याच्याशी रिलेट होईल.
बरोबर. करेक्ट.
तुम्ही जर बघितलं असेल ट्रेलर तर त्याचा सगळा तसा मनातलं तरुणपण त्यांच्या कपड्यांमधून आणि सगळ्या त्यांच्या अटायरमधून दिसत राहतं. त्यामुळे ती काळजी नक्की घेतलेली होती की ह्याचा दृश्य परिणाम हा म्हातारपणाकडे जाणारा नसावा, कारण नाहीच आहे, म्हणजे त्यांचा क्रायसिसही तो म्हातारपणाकडचा नाहीच आहे, मागे सुटलेल्या गोष्टींबद्दलच चाललेला आहे. त्यामुळे तो फार मला वाटतं की महत्त्वाचा मुद्दा आहे त्यातला.
आणि कास्टिंग करताना काही डिफिकल्टीज होत्या का? कारण की नाटका नाटक आणि सिनेमा करतोय आपण, सो तीच कॅरेक्टर्स, तीच तेच ॲक्टर्स पाहिजेत आपल्याला, असं काही होतं का?
नाही, याच्यात फक्त आनंद इंगळे हे एकमेव ॲक्टर असायचो, नाटकातही होता आणि चित्रपटातही आहे. बाकी सगळेच जण नवीन आहेत. पण गंमत अशी आहे की हे नाटक इतर मंडळींनासुद्धा इतकं पाठ आहे, म्हणजे यातली जी कास्ट आहे, कारण सगळ्यांनीच ते नाटक बघितलेलं होतं, सगळेच जण मित्र असल्यामुळे एकमेकांना चांगले ओळखत होते.
बघितलं.
त्यामुळे कास्टिंग करताना असं कुठे झालं नाही की जुन्यातलेच आपण कोणतरी घ्यायला पाहिजेत. दुसरी गोष्ट अशी की ते नाटक होऊनही खूप काळ गेला आहे, त्यामुळे त्यावेळचे ॲक्टर आता साठीत गेलेत, त्यामुळे ते तसंही कास्टिंग शक्य नव्हतं.
पॉसिबल.
आणि ही सगळी जी मित्रमंडळी आहेत, हे सगळी खरं तर स्टार मंडळी आहेत, पण सुदैवानी नाटकावरच्या प्रेमामुळे आणि मैत्रीमुळे ही माणसं सगळी तयार झाली. त्यांचे आउट ऑफ the way जाऊन त्यांनी वेळ काढून, कारण सगळेजण अत्यंत व्यस्त आहेत आपापल्या कामामध्ये, करिअरमध्ये, पण हे करताना त्यांनी त्या नाटकाच्या प्रेमापोटी आणि मैत्रीसाठी ऑफकोर्स त्याच्याचबरोबर, आणि मला शक्यतो असं हवं होतं की या सगळ्यांची खूप वर्षाची मैत्री आहे सिनेमामध्ये या पात्रांची.
हं.
तर ती दिसण्यासाठी खरंच मित्र असलेली मंडळी असणं आवश्यक असतं, कारण ते तुमचं पडद्यावर दिसतं. आणि काय होतं की ही मंडळी ज्यावेळेला आता हे सगळेच जण वीस पंचवीस वर्षाचे मित्र आहेत जुने, आम्ही सगळे आहोत. गंमत अशी होते की काम करताना एकमेकांच्या कामाचा अंदाज येऊन तसं काम करणं किंवा एकमेकांना मदत करून त्या पद्धतीने सीन अजून फुलवणं किंवा काम अजून पुढे करणं, याच्यासाठी त्याचा खूप उपयोग होतो या मैत्रीचा. म्हणजे कित्येक वेळेला असं व्हायचं शूटिंगच्या वेळेला की ज्यांचं शॉट नाही आहे ते सगळेजणं मागे बसलेले असायचे आणि ते सगळेजणं एकमेकांना इतकं इन्स्पायर करायचे किंवा सांगायचे की अरे अंड्या तू असं कर ना थोडं, मुक्ता असं कर ना, ह्यानी मजा येईल. तर ही गिव्ह अँड टेक होती, त्याचा फायदा खूप झाला, कारण ते इतर वेळेलासुद्धा एकमेकांच्या कामाविषयी प्रेज करतात, ॲनालाइज करतात, क्रिटिसाइज करतात आणि त्याचा खूप फायदा झाला या या चित्रपटासाठी.
अच्छा. आणि आता आपलं रिलीज आहे एकोणतीस तारखेला, मग त्याच्यानिमित्त कसं काय अरेंजमेंट्स असणार आहेत? अ, मुंबई, पुणे त्या बाबतीत म्हणजे
हां, आता ऑल ओव्हर महाराष्ट्र एकोणतीस तारखेला रिलीज होतो आहे. ही तशी हा चित्रपट तसा शहरी बॅकग्राऊंडच्या माणसांचा आत्ताच्या काळातला सिनेमा असल्यामुळे सगळ्या मेट्रो सिटीजमध्ये हा सिनेमा प्रदर्शित होतोच आहे.
जास्त.
पण त्याचबरोबर एक आनंदाची गोष्ट अशी आहे की ट्रेलर आणि टीझर बघून गमतीचा भाग असा आहे की छोट्या छोट्या गावातून सुद्धा मागणी आली की आमच्या इथे रिलीज करा, की जे जनरली आपण काय म्हणू की खेड्याकडे किंवा काय म्हणू रुरल आणि अर्बन हा जो आपण हां हे जे डिफरन्शिएट केलं जायचं पूर्वी, तसं न होता की फक्त ग्रामीण आहे किंवा शहरी आहे असं न होता आता तिथूनही चित्रपटाची की आमच्या इथे रिलीज करा ही मागणी आली आहे.
हं, हं. तर तो गॅप हळूहळू कमी होत चाललेला आहे ॲक्चुअली. हां, बरोबर.
त्यामुळे आमचं आता त्याचीच तयारी चालू आहे.
कारण ती कनेक्ट इंटरनेटमुळे हा कनेक्ट हळूहळू दूर झालेला आहे.
एक्झॅक्टली की हो, अगदी अगदी की
ॲक्चुअली सेम सेम लेव्हलची आपली अंडरस्टँडिंग झालेली आहे. सो असं नाही राहणार की बाबा हा
आपण आता जगभर एका जग एका पातळीवर आलं आहे इंटरनेटमुळे.
बरोबर, बरोबर.
म्हणजे पूर्वी जसं व्हायचं की अरे बापरे अमेरिका, अरे बापरे लंडन किंवा अरे बापरे पुणे मुंबई असं की ग्रामीण भागात वाटायचं, असं काहीच नव्हतं.
असं काही राहिलेलं नाही.
आता सगळेच जण सगळ्याच लेवलला एकत्रच आहे, त्यामुळे त्याचं फार छान आणि खूप उत्साहवर्धक वातावरण आहे त्यामुळे आमच्याकडे.
सो तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि अ, पुढे हा चित्रपट यशस्वी हो हीच प्रार्थना.
Thank you, thank you very much, thank you.
Thank you. Thank you sir.